नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होत आहे, त्यामुळे राज्यभरामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट सोबतच गारपीट देखील काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. अठरा, एकोणावीस आणि वीस मार्च रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आपण सविस्तर संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, काटोल, कोंडाली या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर पूर्व भागाकडे जास्त राहील नागपूर जिल्ह्यामध्ये आणि नागपूरपेक्षाही पावसाचा जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापूर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता देखील आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. नागपूर, भंडारा जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. गोंदिया जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता जास्त आहे. विजांच्या गडगडाटासह पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो अठरा, एकोणावीस आणि वीस मार्च रोजी. तर या ठिकाणी गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांजी हा जो सर्व काही परिसर आहे पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, सोबतच काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. चांगझरी, तिरोरा या ठिकाणी देखील पाऊस राहील. तसेच या ठिकाणी साकोली, देवरीकडे डोंगरगड, राजनंदगाव, दुर्ग हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पावसासोबत काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जास्त राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त आहे. मार्कसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, कुरखेडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. चिरमुरा, नारोटी चौक, मालवेरा तसंच मुरुमगाव, धनोरा, कापसी, गडचिरोली या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसासोबत काही ठिकाणी आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते. मूलसावली तसेच चामोर्शी, घोट हा जो सर्व परिसर आहे, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते. अहेरी, रेपानपल्ली, भामरागड या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता चंद्रपूर, भाताळी, मोहर्ली, भत भद्रावती, कुकस रोड, बल्लारपूर, राजुरा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते येणाऱ्या अठरा, एकोणवीस आणि वीस मार्च रोजी. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी परवा, पेंढारी, गोमोत्री, पतनबोरी, धनोरा हा जो सर्व काही परिसर आहे, पांढरकवडा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळ, जोधमोहा, कलाम, बाबुळगाव, फलेगाव, नेर, परसोपंत या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, सोबतच काही ठिकाणी आपल्याला गा गारपीट देखील बघायला मिळू शकते. नेर या ठिकाणी देखील पाऊस आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे पावसाचा जोर कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील, मात्र विजांचा गडगडाट जास्त असून काही ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. अकोलाकडे पावसाचा जोर कमी आहे, मात्र अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते अकोला जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र गारपीट बघायला मिळू शकते तुरळक भागामध्ये. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. आणि या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याकडे बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमी राहील, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात, तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे या ठिकाणी बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो तुरळक ठिकाणी गारपीट. अहमदनगर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमी आहे. पुणे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. सातारा, सोलापूरकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता फार काही नाही. तर किनारपट्टीला बघितलं असता सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांकडे पावसाची शक्यता कमी आहे. मुंबई तसंच रायगड या जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता नाही. पालघरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामध्ये तर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण असून काही भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. लातूरकडे पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते लातूरमध्ये. लातूर तसेच या ठिकाणी परभणी, नांदेड, वाघाळा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते अठरा, एकोणावीस आणि वीस मार्च रोजी. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी सतर्क राहा. ज्यांचे गहू काढणीला आहे त्यांनी लवकरात लवकर गहू काढणी करून घ्या. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनल.